आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मूळ तक्रारदार यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, जिल्हा Sangli यांची एम बी बी एस शिक्षण पूर्ण करून इंटर्नशिप पूर्ण झालेली असून माननीय संचालक आरोग्य सेवा मुंबई यांच्याकडे दिनांक तेवीस अकरा दोन हजार बारा रोजी तक्रारदार यांना बंधपत्र वैद्यकीय अधिकारी म्हणून कोल्हापूर परिमंडळामध्ये नेमणूक मिळवण्याकरिता त्यांचे एम बी बी एस झालेल्या कागदपत्रांसह त्यांनी अर्ज केलेला होता. त्यानुसार संचालक आरोग्य सेवा मुंबई यांनी उपसंचालक आरोग्य सेवा कोल्हापूर परिमंडळ कोल्हापूर यांना त्यांच्या आस्थापनेवर बंधपत्रीय वैद्यकीय अधिकारी म्हणून तक्रारदार यांना पदस्थापना देण्याबाबतचे आदेश दिले होते. त्यान्वये तक्रारदार यांनी दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार बारा रोजी उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ कोल्हापूर यांचे नावे त्यांना कोल्हापूर परिमंडळात महाबळेश्वर ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी या पदावर नेमणूक मिळण्याकरिता अर्ज केलेला होता. सदरचे टेबलचे काम पाहणारे वरिष्ठ लिपिक मिलिंद भालचंद्र हावळ, वरिष्ठ लिपिक, उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ कार्यालय, जिल्हा कोल्हापूर यांनी तुम्हाला महाबळेश्वर ग्रामीण रुग्णालय येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्ती हवी असेल तर पंधरा हजार रुपये मला द्यावे लागतील अशी लाचेची मागणी करून पैसे देऊन आपली महाबळेश्वर ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्तीची ऑर्डर घेऊन जा असे सांगितल्याने तक्रारदार यांनी सदरबाबत वरिष्ठ लिपिक मिलिंद भालचंद्र हावळ यांचे विरुद्ध दिनांक दहा बारा दोन हजार बारा रोजी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर कार्यालयात येऊन तक्रार दिली होती. सदर तक्रारीचे अनुषंगाने दिनांक अकरा बारा दोन हजार बारा रोजी सापळ्याचे आयोजन केले असता पंच साक्षीदारांसह मिलिंद भालचंद्र हावळ यांनी तक्रारदार यांच्याकडे रुपये पंधरा हजारची मागणी करून तडजोडी अंती रुपये दहा हजारची लाच रक्कम स्वीकारली असता रंगेहात पकडण्यात आलेले होते. वरीलप्रमाणे त्यांचेवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सहकारी पक्षाने केस साबित करण्यासाठी एकूण पाच साक्षीदार तपासले. फिर्यादी व पंचांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. सहाय्यक सरकारी वकील ए एम पिरजादे यांनी केलेला विस्तृत युक्तिवाद, युक्तिवादासोबत मेसर्स कोर्टासमोर मांडलेले वरिष्ठ न्यायालयातील न्यायनिवाडे, प्रत्यक्ष झालेला पुरावा व सरकारी अभियोक्ता यांनी केलेल्या तक्रारी ग्राह्य मानून मेसर्स कोर्टाने आरोपी मिलिंद भालचंद्र हावळ यास लाचलुचपत प्रतिबंधक कायदा कलम सात प्रमाणे पाच वर्षाची साधी कैद व दहा हजार दंड व दंडाची रक्कम न भरल्यास सहा महिन्याची साधी कैद अशी शिक्षा सुनावण्यात आली असल्याची माहिती कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
तसेच तेरा एक ड सह तेरा दोन अन्वये पाच वर्ष साधी कैद व रुपये दहा हजार दंड व दंडाची रक्कम न भरल्यास सहा महिन्याची साधी कैद अशी शिक्षा सुनावण्यात आली. सदरच्या दोन्ही शिक्षा या आरोपीने एकत्रित भोगण्याची आहे. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट ए एम पिरजादे यांनी काम पाहिले. सदरचे सत्र खटल्याचे कामी ॲडव्होकेट प्रियांका सोनवले, ॲडव्होकेट सतीश कुंभारे यांचे सहकार्य लाभले. तसेच अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, पैरवी अधिकारी संदीप पडवळ यांनी या कामी मदत केली असल्याचे त्यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी सरदार नाळे, पोलीस उपाधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, आपणास कळवतो की काल रोजी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये एक आरोपी विरुद्ध पाच वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा आणि द्रव्यदंडाची शिक्षा झाली, त्याबद्दल मी आपल्यास प्रेस नोट देत आहे. सन दोन हजार बारामध्ये तक्रारदार यांनी त्यांचं एम बी बी एसचं प्रशिक्षण पूर्ण केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी त्यांची स्वतःची इंटर्नशिपसुद्धा पूर्ण करून संचालक आरोग्य सेवा मुंबई यांच्याकडे असा अर्ज केला होता की उपसंचालक परिमंडळ कोल्हापूर यांच्या अंतर्गत त्यांना महाबळेश्वर या ठिकाणी नेमणूक मिळावी. त्यानुसार तक्रारदार यांनी उपसंचालक परिमंडळ कोल्हापूर यांना अर्ज देखील केला होता. सदरचा अर्ज केल्यानंतर सदर कार्यालयामध्ये कार्यरत असणारे वरिष्ठ लिपिक मिलिंद भालचंद्र हावळ यांनी तक्रारदार यांना जर तुम्हाला महाबळेश्वरला पोस्टिंग हवे असल्यास आपल्याला पंधरा हजार रुपये द्यावे लागतील अशा पद्धतीची लाचेची मागणी केली. तक्रारदार यांना लाच द्यावयाची नसल्याने त्यावेळी त्यांनी कोल्हापूर अँटी करप्शन या ठिकाणी तक्रार दिली होती. त्यानुसार पडताळणी आणि सापळा रचून दहा हजार रुपये घेत असताना आरोपीस पकडण्यात आलं. त्यानुसार सदर आरोपी विरुद्ध तक्रारदार, पंच, साक्षीदार, त्याचबरोबर सरकारी काम सदरचं काम पाहणारे पिरजादे वकील साहेब यांनी सुद्धा महत्त्वाची भूमिका निभावली. आम्ही पैरवी अधिकारी म्हणून सदर गुन्ह्यातील तक्रारदार, पंच, साक्षीदार यांची वेळोवेळी उजळणी घेऊन <clears throat> सदर तक्रारदार यांची सगळ्यांची साक्ष वगैरे चांगली झाल्याने सदर गुन्ह्यातील आरोपी यांना पाच वर्षाची शिक्षा आणि द्रव्यदंड <clears throat> द्रव्यदंडाची शिक्षा सुद्धा झालेली आहे. तर एक आशावादी घटना सन दोन हजार चोवीस मधील आहे की ज्या ज्या आरोपी विरुद्ध आपण गुन्हे दाखल करतो त्यांच्या विरुद्ध निकाल येण्याची ही तयारी सुरुवात झाली असं मला वाटतं. तरी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी असं आवाहन करतो की त्यांच्याकडे कोणताही लोकसेवक सरकारी फी व्यतिरिक्त लाचेची मागणी करत असल्यास आपण आमच्याशी संपर्क साधावा. आमचा क्रमांक आहे nine six seven three five zero six five double five. त्याचबरोबर अजून एक सांगतो की ज्या ज्या लोकांचं सरकारी काम प्रलंबित होतं, आमच्याकडे जे पंचवीस आम्ही सापळे कारवाई केले त्यातील सर्वांची कायदेशीर कामे आम्ही पूर्ण करून दिलेली आहेत. त्यामुळं कोणी अशी मनात शंका बाळगण्याची गरज नाही की आपलं सरकारी काम तक्रार दिल्यामुळे होणार नाही, तर तुम आपलं सरकारी कामसुद्धा होणार, याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करतो. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.